नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज दोडक्याची पातळ भाजी बनवून दाखवणार आहे. तुम्ही मला फॉलो आणि सबस्क्राईब करा. आता शेतात दोडकं तोडायला आलोय आम्ही, दोडकं तोडतोय बघा. पण काय झालंय आता, किडकच लय झालंय ते दोडकं. मग किती बी फळ लागलंय पण ल- सगळ्या ह्याला कीड लागली बघा. ह्या का कसलं दोडकं ह्या का जळून चाललंय ते. ह्या का ह्या का. किती पिका येतंय, पाना गणेश पिका आल्यासारखं, पण सगळं जळून चाललंय. एक आणि काय येईना, पाना गणेश फळा येते ह्या का, पण जळतंय लय. रानातलं आणलेलं दोडकं स्वच्छ धुवून घेऊ बघा. तेव्हा किती चांगलं मस्त आकूड गावरान दोडकं आहेत, पण काय करावं, इग्न पडायला लागलं लय. किती बी पीक लागतं त्याला, पण इग्नाने जळत आहे. खायला ही चव देतं आपलं घरचं गावरान. आता हे लांबक्या दोडक्यात बी तरी दिसतो का, नुसतं औषधाने लांब येते दोडकं. बघा बरं हे दोडका कसला आहे. मग आपल्याला असं गा बाजारात घ्यायला गेलं तर असला गावरान भेटत नाही. जरा बघा आपला दोडका धुवून. आता दोडक्याची पातळ भाजी करण्यासाठी दोडका, तिखट, मीठ, मोहरी, जिरे, हळद, तेल, टमाटर, शेंगदाण्याचा कूट, लसूण, खोबरं, कांदा, कोथिंबीर एवढं साहित्य घेतलं. आता दोडक्याच्या अशा शिरा काढून घेते आता हे चमच्याने. चाकूने काढायला उशीर लागतो म्हणून ह्या का या भाजीच्या चमच्यानेच काढते, पटापटा निघतात म्हणजे. चमच्याने सगळं भारी अशा शिरा निघतात बघा. चाकूने लईच उशीर लागतो, परत कुठं कमी जास्त होतं. दोडकात दोडक्यातच घुसतो चाकू एखाद्या वेळेस. या भाजीच्या चमच्याने छान निघतात बघा, एकसारख्या निघतात सगळ्या. आता दोडका कापून घेते. अशा फोडी करायच्या बघा ह्याला. आपल्याला वांग्यासारखा असा कापायचा. असं चार भाग करायचा.
हे दोडका झाला आपला कापून. आता आता कांदा आपल्याला भाजून घ्यायचा तव्यात, म्हणून उभ्याच फोडी करायच्या कांद्याच्या. आता खोबरं कापून घेते. खोबरं बी असं पातळ कापून घ्यायचं म्हणजे बारीक होतात वाटताना. कोथिंबीर बारीक कापून घेते. आता हे टमाटर मोठं आहे, त्याच्यातलं अर्ध घेते बघा, म्हणजे आंबट व्हायची नाही भाजी. आता लसूण सोलून घेते. सात आठ नऊ पाकळ्या घेतल्यात बघा लसणाच्या. आता फोडणीचं साहित्य भाजण्यासाठी आपल्याला तवा ठेवून घ्यायचा चुलीवर. आता तव्यात थोडं तेल टाकून घेते, त्यात खोबरं टाकून घेते. आता लाल खोबरं भाजून घ्यायचे बघा. असं हलवून खालवर करून मस्त भाजून घ्यायचे दोन्ही अंगाने, चौकोन भाजले पाहिजे म्हणजे लाल कलर आणायचा.
तेव्हा आता हे लागला कलर यायला. मस्त असं हलवून भाजून घ्यायचं चौकून लाल. आता खोबरं मस्त भाजून निघल्यात, कसला मस्त वास सुटलाय खोबऱ्याचा. आता बघा लाल भाजल्यात. आता काढून घेते. तव्यात कांदा टाकून घेते. आता कांदा पण आपल्याला लाल भाजून घ्यायचा, म्हणजे कांद्याची गोडी जाते जरा, नाही तर भाज्या मग गोड होत्यात कांदा कच्चा राहिला. मस्त असा हलवून चांगला भाजून घ्यायचा कांदा पण. आता कांदा अर्ध कच्चा भाजलाय. आता लसूण आणि अद्रक टाकून घेते ह्याच्यात. हे बघा कांदा बी लाल जरद भाजलाय. आता काढून घेते. आता ह्या तव्यात टमाटर टाकून घेते भाजायला. टमाटर जरा पानतोट होतं भाजून घेते, म्हणजे आंबट भाजी लागत नाही. चांगलं भाजून घ्यायचं हलवून आता हे. आता टमाटर भाजले चांगलं काढून घेते. आता खोबरं घेते वाटायला. थोडा आता त्याला ठेचून घ्यायचे. आपल्याला सगळं संगच वाटायचं, पण ही खोबरं आधी ठेचलं म्हणजे बारीक होत्यात. बघा किती मस्त तेल सुटलंय बघा, भाजल्यामुळं असं तेल उतरतं खो खोबऱ्याचं. मस्त खोबरं लाल भाजले. लाल खोबरं भाजलं म्हणजे भाज्यांना चव येते जरा.
आता ह्याच्यात सगळं एकत्र करून घेते बघा. आता एकत्रच वाटायचे आपल्याला. हे पाय असं मस्त वाटून घ्यायचं बारीक सगळं मागं मोहरं घेऊन सनी वाटलं म्हणजे एक जीव होतोय त्याचा. म्हणजे भाज्याला बी कसं रशी उतारते भाजी आणि चव देते, खमंग लागते झणझणीत. आता हे वाटून वाटून झालंय, काढून घेते आता. आता हे पाटा धुवून घेते जरा. आता भाजीला फोडणी द्यायसाठी कढई चुलीवर ठेवून घेते. आता तेल टाकून घेते कढईत. आता तेल तापलंय, मोहरी टाकून घेते तेलात. आता त्याच्यातच थोडं जिरं टाकून घेते, थोडी हळद टाकून घेते त्याच्यात. आणि हे वाटण केलेलं त्यात टाकून घेते लगेच. आता तिखट टाकून घेते, एक चमचा तिखट टाकते.
चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि कूट पण टाकून घेते लगेच. हलवून घेते आता ह्याला. आता हे फोडणी चांगली आपल्या शिजून घ्यायची. आता फोडणी बघा किती भारी चटचटते. आता फोडणी आपल्याला चांगली शिजून घ्यायची आणि मग दोडका टाकायचा त्याच्यात. आता फोडणी चांगली शिजून झाली. आता दोडका टाकून घेते ह्याच्यात. आता हे चांगला हलवून घेते, म्हणजे मसाला चांगला मुरतो त्याच्यात. आता दोडका फोडणी चांगला मिक्स झाला. आता पाणी टाकून घेते. आता एक तांब्या पाणी टाकते बघा ह्याला. आता उकळी आणून पाच मिनिटं जरा बारीक जाळावर आता शिजून द्यायची ह्याला जरा. हे का आता ह्या भाजीला मोठी उकळी आली. आता काटक्या जरा बाहेर वडते आणि बारीक जाळावर आता शिजून देते चांगली. आता हरावर म्हणलं तरी भाजी कडते बघा. आता हरावर भाजी ठेवली बघा, हो का कशी बारीक उकळी येते. आता बारीक ह्या उकळीवरच भारी भाजी कडते बघा, म्हणून सगळा जाळ इजून टाकला. ही झाली आपली दोडक्याची पातळ भाजी. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.